नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवलीमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. पाच गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. कणकवली आचरा रस्त्याजवळ आपला हा प्लॉट आहे. आपण बघतो ह्या बाजूला आपला कणकवली आचरा रस्ता आहे. कणकवली शहर आणि बाजारपेठेपासून फक्त चार किलोमीटर अंतरावर आणि मुंबई गोवा हायवेपासून पण अगदी चार किलोमीटर अंतरावर आपला हा पाच गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. आपण ह्या बाजूला बघतोय हा आपला अंतर्गत रस्ता आहे. आपल्या प्लॉटकडे जाण्यासाठी ठेवलेला हा रोड आहे प्रॉपर आणि पूर्णपणे अधिकृत आपला हा रस्ता आहे. पूर्णपणे वाडी वस्तीत आपला असणारा प्लॉट आहे. लाईटसाठी लाईटचे पोल रस्त्यालगत आपल्याला आलेले दिसत आहेत. तर आपण आतमधून बघणार आहोत आपला प्लॉट कसा आहे ते. तर आता आपण प्लॉटकडे येऊन पोचलो. ह्या बाजूने आपल्याला प्लॉटकडे येण्यासाठी हा रस्ता आहे. प्रॉपर आपल्या प्लॉटसाठी अधिकृत रस्ता आहे एन ए प्लॉटसाठी. तर आपण बघतोय हा आपला पाच गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. आपल्याला दिसेल पूर्णपणे चौकोनी स्वरूपाचा आपला प्लॉट आहे. आपल्याला हद्दी समजतील, प्रॉपर चौकोन असल्यामुळे डिमार्केशन झालेलं आहे या प्लॉटचं. आणि Single Owenar आणि Clear Title आहे हा प्लॉट. आपल्याला दिसतंय टेबल प्लॉट आहे. घर बांधण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हा प्लॉट आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीत आपला प्लॉट आहे. तर कणकवली आचऱ्या रस्त्यालगत आपला हा पाच गुंठ्याचा एन ए प्लॉट आपण बघितला आहे. पूर्णपणे टेबल प्लॉट आहे आणि वाडी वस्तीत आहे. घर बांधण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे प्लॉट. पूर्णपणे चौकोनी आहे. कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर single owner, clear title, separate सातबारा, सेपरेट नकाशा या प्लॉटचा आपल्याला उपलब्ध आहे. आणि कणकवली आचरा रस्त्याला लगतच आहे. इथनं जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर आपलं कणकवली शहर आणि बाजारपेठ अगदी चार किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे पण आपल्याला अगदी चार किलोमीटरच्या अंतरावर इथून उपलब्ध आहे. आणि दैनंदिन गरजेची दुकानं आपल्याला रोड साईडला जो आपला कणकवली आचरा रस्ता आहे तिथे मिळून जातात.
तर पूर्णपणे वाडी वस्तीत असणारा हा एन ए प्लॉट आहे, पूर्णपणे Clear Title आहे. तर ह्या प्रॉपर्टीची जागा मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती पाच लाख रुपये प्रतिगुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल. तर ह्या प्रॉपर्टीची तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावर तुम्ही सा कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. धन्यवाद.